नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आज मी बनवणार आहे गणपतीला आवडणारे ukadiche modak. चला तर याचे साहित्य लिहून घेऊया.
इथे मी घेतलेलं आहे 340 ग्रॅम ओलं खोबरं,
एक वाटी गूळ. हा अंदाजाने घ्यायचा आहे की तुम्हाला जर गोड लागत असेल तर जास्त गूळ घाला, जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही कमी गूळ घाला.
आणि हे तूप मी घेऊन घेतलेलं आहे, पण यातलं लागलं तेवढंच वापरणार आहे. आता सर्वात प्रथम आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया.
आता मी मीडियम आचेवर गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता आपण पॅनमध्ये घालून घेऊया एक मोठा चमचा तूप. तूप थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपण घालून घेऊया खोबऱ्याचा किस. आता याच्यामध्ये आपण हा जो घेतलेला गूळ घालून घेऊया. आता हा गूळ याच्यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. खोबऱ्याच्या किसामधलं एक्स्ट्रा पाणी आहे ते आटलेलं आहे की नाही ते बघायचं.
आता हे सारण झालेलं आहे, आपण याला थंड करून घेऊया.
आता हे थंड झालेलं मिश्रण आहे, हे सारण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण पारी तयार करूया.
या वाटीने मी 2 वाट्या पाणी घेते आणि 2 वाट्या पिठी घेते.
आता या पाण्याला चांगली उकळी येऊ देते. या पाण्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला उकळी आली आहे. आपण याच्यामध्ये 2 वाट्या पिठी घालून घेऊ. ही 1 वाटी, ही 2 वाट्या पिठी. 10 मिनिटासाठी. ही उकड गरम असते, त्याच्यामुळं प्याल्याने आपण याला मळून घेऊया आणि नंतर याचा गोळा बनवून याला तेल पाणी लावून घेऊया. हातामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी, किंचितसं पाणी घ्यायचं आणि याने हा गोळा जो आहे हा अगदी छान असा मळून घ्यायचा. आता असा आपला हा गोळा एकदम छान एकसंघ झालेला आहे. आता याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे. ही झाकून घ्यायची, याच्यात हवा जाऊ द्यायची नाही. आता आपण याची पारी लाटून घेऊया.
पारी लाटताना तांदूळाचं पीठ घ्या, म्हणजे पिठी घ्या, त्यामुळे ही पारी चिकटत नाही पोळपाटाला. ही मोदकाला कळ्या पाडण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. एक निमुळता ग्लास पालथा ठेवा, त्यावर ही पारी ठेवा आणि थोडा पाण्याचा हात घेऊन आपण कळ्या पाडू शकतो. यामुळे तुम्ही 11 कळ्यासुद्धा पाडू शकता अतिशय सोप्या पद्धतीने. आता मोदकाची पारी रेडी झालेली आहे. त्यामध्ये सारणाचा गोळा भरला की त्याला हातानेच गोल गोल फिरवून घ्या आणि वरती असं निमुळतं करून घ्या. आणि समजा काही थोडा वरती पार्ट एक्स्ट्रा उरला असेल तर तो हातानेच काढून घ्या. आता या मोदकांना 12 मिनिटे वाफवून घेतले की आपले ukadiche modak रेडी होणार. असं पसरट भांडं घ्या, त्याच्यामध्ये पाणी उकळत ठेवा, त्यामध्ये एक स्टँड ठेवा. आपण एक स्टीलची डिश घेऊया, त्याला तूप लावून घेऊया, म्हणजे आपले मोदक चिपकणार नाही. आता आपण मोदक 12 मिनिटांसाठी वाफायला ठेवूया. अंदाजे 10 ते 12 मिनिटात ते होतात आणि आपले ukadiche modak रेडी. तुम्हाला कसे वाटले हे ukadiche modak जरूर कमेंट करून सांगा. Do like, share and subscribe to our channel Spring Bird. धन्यवाद.